आकाशवाणी मुंबई. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. दक्षिण मुंबईत महालक्ष्मी रेसकोर्सच्या तीनशे एकर जागेवर जागतिक दर्जाचं थीम पार्क उभारण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत झालेल्या बैठकीत राज्याच्या तृतीयपंथीविषयक धोरणालाही मंजुरी मिळाली. यापुढं सरकारी कागदपत्रांवर वडिलांबरोबर आईचंही नाव बंधनकारक करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. बीडीडी गाळेधारक आणि झोपडीधारकांच्या करारनाम्यावरचं मुद्रांक शुल्क कमी करण्याचा निर्णयही आज घेण्यात आला. तसंच मुंबईत पायाभूत सुविधांच्या विकासासाठी केएफडब्ल्यूकडून आठशे पन्नास कोटी अर्थसहाय्य घ्यायलाही आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. एमएमआरडीएच्या प्रकल्पांसाठी चोवीस हजार कोटीची शासन हमी देण्यालाही मंजुरी देण्यात आली. मुंबई सागरी किनारा मार्गावरच्या वरळी ते मरीन ड्राईव्ह या मार्गिकेचं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. उद्यापासून सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेत सामान्य वाहतुकीसाठी हा रस्ता खुला होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग नगरी इथं उभारल्या जाणाऱ्या प्रौद्योगिक केंद्राचं भूमिपूजन आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते झालं. देशात अशा प्रकारची वीस प्रौद्योगिक केंद्र सुरू असून त्यामुळे उद्योजकांना उद्योगपूरक अभियांत्रिकी प्रशिक्षण मिळेल, त्यातून त्यांची या भागाची प्रगती होईल असा विश्वास राणे यांनी यावेळी व्यक्त केला. या केंद्राच्या उभारणीसाठी एकशे पासष्ट कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च येणार आहे. केंद्रीय उद्योग सचिव डॉक्टर रजनीश या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी पीएम स्वयंरोजगार योजनेअंतर्गत व्यावसायिकांना कर्जाच्या धनादेशांचं वितरण मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. सिंधुदुर्ग औद्योगिक महोत्सव आणि पीएम विश्वकर्मा स्वयंरोजगार संमेलनही आयोजित केलं असून विविध उद्योगांचे आणि विश्वकर्मा योजनेचे पन्नास स्टॉल्स उभारले आहेत. उद्या या महोत्सवाची सांगता होणार आहे. मुंबईत वांद्रे पूर्व इथल्या शासकीय इमारतीतल्या सदनिकांच्या प्रतिकात्मक चाव्या आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वितरित करण्यात आल्या. या सदनिका लॉटरी पद्धतीनं देण्यात आल्या. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे देखील उपस्थित होते. नवमतदारांसाठी मेरा पहला वोट देश के लिए हे मतदार जागरूकता अभियान सुरू आहे. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असतो. यावेळी पहिल्यांदा मतदान करणार असलेल्या नवमतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन अभिनेता दीपक करंजीकर यांनी केलं आहे.
मतदानाचा हक्क हा सगळ्यात पवित्र हक्क आहे, कारण आपलं जे मतदान असतं ते कुठल्याही पक्षाला असो, पण ते देशाच्या समृद्धीकरता असतं आणि त्यामुळे माझ्या आयुष्याच्या समृद्धीशी पण त्याचं एक नातं आहे. मतदान हा जसा हक्क आहे तसं मतदान हे कर्तव्य आहे. माझ्या देशातलं सरकार मी निवडण्याचा अत्यंत निसर्गदत्त असा तो अधिकार आहे आणि तो आपण अत्यंत प्राणपणाने पाळला पाहिजे. जे नवमतदार आहेत त्यांना विनंती करीन, जरूर मतदान करा.
निवडणूक रोखे विक्रीची माहिती देण्यासाठी येत्या तीस जूनपर्यंत मुदत मागणारा स्टेट बँकेचा अर्ज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळला आहे. निवडणूक रोखेविषयक माहिती उद्यापर्यंत निवडणूक आयोगाला द्यावी आणि निवडणूक आयोगाने ती येत्या तेरा मार्चपर्यंत संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी, असे निर्देश सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील संविधान पीठानं दिले आहेत. हॉलिवूड विश्वात अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यात भारतीय कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांना आदरांजली वाहण्यात आली. लॉस एंजलिसच्या डॉल्बी थिएटरमध्ये शहाण्णववा ऑस्कर सोहळा पार पडला. यात ओपनहायमर या व्यक्तिचित्रात्मक थरारपटानं सहा पुरस्कार पटकावले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत सशक्त नारी विकसित भारत या कार्यक्रमात त्यांनी महिला लाभार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी प्रधानमंत्री मोदी यांनी एक हजार महिलांना ड्रोन सुपूर्द केले. दीनदयाळ अंत्योदय योजनेतील यशस्वी लखपती दीदी महिलांचा त्यांनी सत्कार केला. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबईत सुरू असलेल्या अंतिम सामन्यात आज दुसऱ्या दिवशी मुंबईनं विदर्भाचा पहिला डाव एकशे पाच धावात गुंडाळला. मुंबई संघानं पहिल्या डावात दोनशे चोवीस धावा केल्या होत्या. त्यामुळे पहिल्या डावात मुंबईला एकशे एकोणीस धावांची आघाडी मिळाली. मुंबईच्या दुसऱ्या डावाची सुरुवात खराब झाली. सलामीचा फलंदाज पृथ्वी शॉ अकरा धावांवर तर भूपेन ललवाणी अठरा धावांवर बाद झाला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा मुंबईच्या दोन बाद बावन्न धावा झाल्या होत्या. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.